हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री किचन इन मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी घरच्या घरी मँगो जाम कसा बनवायचा आणि वर्षभर कसा टिकवायचा भरपूर साऱ्या टिप्सने मी इथे शिकवलेलं आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला तर मग जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर साधारण अर्धा चमच आपल्याला इथे तूप लागणार आहे. सर्वात अगोदर तूप व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचं आहे आणि तूप व्यवस्थित मेल्ट झालं की जे आपण अर्धा कप गर घेतलेला आहे आंब्याचा तो घालायचा आहे. तुम्हाला जेवढा जाम बनवायचा असेल त्याप्रमाणे तुम्ही गर घेऊ शकता. इथे मी अर्धा कप घेतलेला आहे. दोन मिनिट व्यवस्थित परतू द्यायचा आहे या गरला आणि पूर्ण प्रोसेस आपल्याला मीडियम गॅसवरच करायची आहे. तर दोन मिनिट झालेले आहेत जवळपास. आता पाव कप इथे मी साखर घेतलेली आहे. जितका तुम्ही आंब्याचा गर घेतलेला आहे त्याच्या अर्धी आपल्याला साखर लागणार आहे. तर मी अर्धा कप घेतला होता आंब्याचा गर, त्याच्यासाठी पाव कप साखर घेतलेली आहे. जर तुम्ही एक वाटी जर गर घेतला असेल तर अर्धी वाटी साखर घेऊ शकता. तर याला पण व्यवस्थित आपल्याला शिजू द्यायचं आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला असं परतवतच शिजू द्यायचं आहे. आणि जर परफेक्ट जर शिजला तर जाम एक वर्षभर बिलकुल खराब होत नाही. तर परफेक्ट कसा शिजवायचा हे नंतर आपण पाहणारच आहोत. तर मी पंधरा ते वीस मिनिट असंच मीडियम गॅसवर याला शिजवून घेणार आहे. तर जवळजवळ दहा मिनिट झालेले आहेत आणि पाहू शकता आपल्या जामचा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या स्टेपला आल्यानंतर तर याच्यामध्ये आपल्याला एक चुटकी जवळजवळ नमक घालायचं आहे. याने टेस्ट खूपच भारी होते. आणि वर्षभर टिकवण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये थोडंसं दोन ते तीन थेंब लिंबाचा रस घालायचा आहे. याने काय होते की वर्षभर हा जो जाम आहे तो व्यवस्थित टिकतोय, त्याचा कलरसुद्धा चेंज होत नाही.
आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता जाम शिजला का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला एक ट्रिक पाहायची आहे. प्लेट घ्यायचं आणि त्या प्लेटवर एक असा आपल्याला ड्रॉप टाकायचा आहे. आता जर हा ड्रॉप जर हलला नाही तर समजायचा आपला जाम व्यवस्थित शिजलेला आहे. पाहू शकता किती पण आपण हलवलं तरी हा जो ड्रॉप आहे जागच्या जागीच राहत आहे, कुठेही पाणी वगैरे सोडत नाही. जागच्या जागीच आपला ड्रॉप आहे म्हणजे आपला जाम शिजलेला आहे. तर हे पाहू शकता मी किती प्लेट हलवते तरी पण आपला जो आपण ड्रॉप टाकला होता तो जागच्या जागीच आहे, म्हणजे आपला जाम शिजलेला आहे. आता या स्टेपला आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि व्यवस्थित जाम थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपण वर्षभरासाठी कसं साठवायचा हे आपण पाहणार आहोत. तर व्यवस्थित याला थंड करून घ्यायचं आहे. तर हे पाहू शकता जाम आपला व्यवस्थित थंड झालेला आहे. आता काय करायचं आहे, वर्षभर टिकवण्यासाठी इथे मी काचाची बरणी घेतलेली आहे. बरणी स्वच्छ धुवून आपल्याला उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे. बिलकुल बरणीमध्ये मॉइश्चर राहिलं नाही पाहिजे. थोडीशी जरी ओलसर राहिली तर आपला जाम खराब होऊ शकतो. तर व्यवस्थित भरून घ्यायचा. पाहू शकता किती मस्त आपला जाम तयार झालेला आहे. हे पाहू शकता अगदी मार्केटसारखा आपला जाम तयार झालेला आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर तर सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. असा फोटो काढून घ्या.